हाय, हॅलो, नमस्कार. आज मी एक उपवासाची रेसिपी बनवते आहे. त्यासाठी ही एक वाटी मी भगर घेतली आहे. भगर म्हणजे आपले वरीचे तांदूळ एक वाटी घेतली आहे आणि अर्धी वाटी साबुदाणे. भगर मी स्वच्छ निवडून घेतली आहे चांगली. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली आहे. त्यामध्ये वरीचे तांदूळ भाजून घेते आणि लगेचच मग साबुदाणे पण घालते. दोन्ही एकत्र भाजून घेते. सात ते आठ मिनटं बारीक गॅसवर भाजून घेते. आठ मिनटं बरोबर मी हे सगळं भाजून घेतलं आहे. आता एकदम गार केल्यावर मग मिक्स मिक्सरमध्ये लावून बारीक रवाळ अशी पूड करते. रवाळ दळून घेते मिक्सरमध्ये थंड झाल्यावरच. हे बघा, एवढं असं बारीक रवा असतो ना, तेवढं बारीक असं करून घेतलं आहे मिक्सरमध्ये. हे बघा, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कुस्करलेला बटाटा घालते, थोडे जिरे टाकते, चार मिरच्या घेतल्या आहेत त्या पण तोडून घालते, मीठ घालून घेते अर्धा चमचा, दही घालून घेते. एक वाटी दही घातलं आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता हे तयार केलेलं बॅटर यामध्ये काढून घेते, मिक्स करते. मी पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. एक वाटी फक्त दही घातलं आहे आणि एक बटाटा, त्यामध्ये हे सगळं करून घेते. पाणी नाही घालायचं, आणि लागलंच तर शेवटी घालायचं थोडंसं, पण सध्या तरी नको. हे सगळं मिक्स करून घेते. हे उरलेलं दही आहे ते पण घालते, म्हणजे पूर्ण एक वाटी दही लागलं आहे. हे बघा, मिक्सरमधून त्यातलं पाणी घेऊन घालून घेते थोडंसं.
शेंगदाण्याचं कूट घालते. कोथिंबीर, ज्यांना कोथिंबीर उपासाला चालत नसेल त्यांनी नाही घातली तरी चालेल, मी घालते आहे. बारीक केलेला कढीपत्ता पण घालते, त्यामुळे खूप छान असे चविष्ट लागतात कोथिंबीर आणि कढीपत्ता घातल्यामुळे. पण तुम्हाला उपासाला चालत नसेल तर नाही, नाही घातलं तरी चालेल. इथे मी दुसरं एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये अर्ध बॅटर काढून घेते. हे बघा, कारण मला त्यामध्ये इनो घालायचा आहे. एकदम इनो घातला तर मग तो थोड्या वेळाने ते खराब होतं म्हणून. इथे मी आपेपत्र गरम करायला ठेवलं आहे. मी आप्पे बनवते आहे, उपवासाचे आप्पे. आप्पेपत्राला तेल पण लावून घेतलं आहे आणि गरम पण झालं आहे. आणि त्यानंतर मी आता इनो टाकते. आधीच टाकला तर मग तो फुलत नाही ना इडली वगैरे, म्हणून जेव्हा आपण गरम करतो त्यानंतर मी इडली हे घालायचं आपला इनो. अर्ध पाकीट घालून घेते, म्हणजे अर्धा चमचा, आणि अर्धा चमचा ह्या बाकीच्याला बॅ बाकीच्या बॅटरला ठेवते. थोडंसं पाणी घालते, इनो ॲक्टिवेट व्हायला पाहावा म्हणून. ते मी सर्व आप्पे घालून घेतले आहेत आणि आता झाकण मारून वीस मिनिटं बारीक गॅस, मीडियम गॅसवर बा हे करून घेते, फ्राय करून घेते. आप्पे असे करून बघा, खूप चवीला छान लागतात आणि उपवासाला छानच आहेत, पोटभरीचा नाश्ता. साबुदाणे आणि भगर म्हणजेच आपले वरीचे तांदूळ याची याचे हे आप्पे बनवले आहेत. कसे झाले नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यासोबत ही खोबऱ्याची चटणी आहे, लसूण न घालता बनवलेली खोबऱ्याची चटणी आहे उपवासासाठी खास. आणि उपवासाचे आप्पे बरोबर दही. खूप स्वादिष्ट अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. साबुदाणा आणि वरीचे तांदूळ याचे आप्पे.